नमस्कार, मी शैलेश शिंदे, डी न्यूज वेध वर्तमानाचा रणधुमाळी नगरपालिका निवडणुकीची या भागातील पहिले विश्लेषण आपण करत आहोत. तर आजचा विषय आहे नगरपालिका निवडणुकीचा ओबीसी पेच. कोपरगावमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष मतदारांना कोणत्या दिशेला नेणार? अनेक वर्षापासून रखडलेल्या कोपरगाव नगरपालिका निवडणुका अखेर येत्या काही दिवसात होण्याची चिन्ह असल्याने इच्छुक उमेदवारांनी आपली कंबर कसली आहे. मात्र नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी प्रवर्गातून आरक्षण जाहीर झाल्याने कोपरगावच्या राजकीय वर्तुळात काही खुशी काही गम अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. काही माजी नगरसेवकांचा भ्रमनिरास तर इतरांचा मार्ग यामुळे सुखकर झाला आहे. काळे गटातील माजी नगरसेवक मंदार पहाडे हे गेल्या बऱ्याच दिवसांपासून नगराध्यक्ष पदाची तयारी करत होते, परंतु ओबीसी आरक्षणामुळे त्यांचा मोठा भ्रमनिरास झाला आहे. तर कोल्हे गटाकडून गेल्या चार ते पाच वर्षापासून पराग संधान हे तयारीत होते आणि त्यांनी कोल्हे गटाकडून सध्या प्रबळ दावेदारी दाखवली आहे. तर केवळ ओबीसी मधून माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे व मराठा ओबीसी मधून वैभव आढाव यांनीही नगराध्यक्ष पदासाठी आपली कंबर कसली आहे. तर काळे गटाकडून मंदार पहाडे यांनी आपले आईचे ओबीसी प्रमाणपत्र पुढे आणून नगराध्यक्ष पदासाठी दावेदारी दर्शवली आहे. तर ओबीसी प्रवर्गातून येणारे दिनार कुदळे यांचेही नाव चांगले चर्चेत आहे, परंतु कुदळे हे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक नसल्याचे समजते. परंतु केवळ ओबीसी प्रवर्गातून येणारा उमेदवार द्यायचा असल्यास दिनार कुदळे हे एकमेव प्रबळ नाव ठरतील ठरेल. तर सुनील गंगुले यांनीही मी जुना कार्यकर्ता असून मीही नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करण्यास इच्छुक आहे असे जाहीर केले आहे. तर माजी नगरसेवक कृष्णा आढाव यांनीही आपली इच्छा लपवली नसून त्यांनीही येत्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी दंड थोपटले आहे. जर कोल्हे गटाकडून मराठा ओबीसी प्रवर्गातून येणारे पराग संधान यांचे नाव समोर आले तर काळे गटाकडून मराठा ओबीसी प्रवर्गातीलच कृष्णा आढाव यांचे नाव पुढे येईल असेही काही ठिकाणी बोलले जात आहे.
जर केवळ ओबीसी प्रवर्गातून देणार येणारे दिनार कुदळे यांचे नाव समोर आले तर कुदळे विरुद्ध संधान असाही रंजक सामना रंगू शकतो. आता केवळ ग आता काळे गट व कोल्हे गट यामध्ये शिवसेना उबाठा गटातून माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे व जुने भाजपा कार्यकर्ते माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे यांनीही नगराध्यक्ष पदासाठी आपली तयारी करून प्रचारही सुरू केला आहे. तर अनेक वर्षापासून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणारे मंगेश पाटील यांनाही ही निवडणूक लढायची आहे. परंतु सध्या ते काळे गटाकडून की कोल्हे गटाकडून निवडणूक लढतील की आपली स्वतंत्र चूल मांडतील हे सर्व काही सध्या गुलदस्त्यात आहे. आता यातील अनेक इच्छुक उमेदवारांकडे ओबीसी प्रमाणपत्र असल्याने त्यांचा मार्ग सुखकर झाल्याचे चित्र आहे. तर यात ओबीसी विरुद्ध मराठा ओबीसी मतदारांना मतदारांचा कौल कोणाला असणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. यातील काही उमेदवारांना जातीय समीकरणाचा तर काही उमेदवारांना पक्ष अंतर्गत वाद तर काही उमेदवारांना मतदान विभाजनाचा फटका सहन करावा लागणार आहे. यातून आपली सिद्धता दाखवून निवडणुकीला सामोरे जावे लागणार आहे. याबद्दल सविस्तर विश्लेषण आपण पुढील भागात करूच. तर केवळ ओबीसी प्रवर्गातून येणारे उमेदवार उभे राहतील की मराठा ओबीसी उमेदवार आपली दावेदारी सिद्ध करतील यावर मतदारांचा कल काय असेल हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जर ओबीसी प्रवर्गातीलच उमेदवार उभे राहिल्यास ओबीसी मतदार एकजूट होऊन त्याला निवडून देतील की मराठा ओबीसी उमेदवाराला आपली पसंती देतील याचे उत्तर येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच. महाराष्ट्रातील संघर्षाचे पडसाद कोपरगावमध्ये पडतील का हाही एक मोठा मुद्दा आहे. कारण सध्या महाराष्ट्रभर ओबीसी आणि मराठा असा संघर्ष मोठ्या प्रमाणात शिगेला पोहोचला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनामुळे दोन्ही समाजातील ताण वाढला आहे. याच पार्श्वभूमीवर नगरपालिका निवडणुका येऊन ठेपल्याने या संघर्षाचे पडसाद येत्या कोपरगावच्या निवडणुकीतही उमटणार का हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. यामुळे इच्छुक उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. ओबीसी आरक्षणामुळे इच्छुकांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झालीच आहे. जातीचे समीकरण निवडणुकीच्या निकालावर किती परिणाम करतील याबद्दल उमेदवार आणि त्यांचे समर्थक द्विधा मनस्थितीत पडले आहेत.
एकंदरीतच ओबीसी आरक्षणामुळे कोपरगावची येऊ घातलेली ही नगरपालिका निवडणूक आता केवळ विकासाच्या मुद्द्यावर आधारित न राहता आरक्षणाचे राजकारण आणि सामाजिक संघर्षाचा केंद्रबिंदू बनण्याची शक्यता आहे. या निवडणुकीतून कोपरगावचे मतदार काय संदेश देतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच आमचे डी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.